आज ज्या घटना घडतायत किंवा अनेक वर्षापासून ज्या घडतायत, कुठेतरी समाजाला देखील जागं व्हावं लागेल, समाजालाही विचार करावा लागेल. ही जशी कायदा सुव्यवस्थेचा हा प्रश्न आहे तसा सामाजिक प्रश्न देखील आहे. जोपर्यंत आम्ही आमच्या घरच्या मुलींना आणि महिलांना योग्य सन्मान देणार नाही, आमच्या मुलांना हे शिकवणार नाही की आमच्या घरच्या मुली किंवा दुसऱ्याच्या घरच्या मुली या सन्मान देण्यालायक आहेत, या सन्मानजनक आहेत, याच माता आहेत, याच बहिणी आहेत, याच संसार चालवणाऱ्या आहेत, तोपर्यंत अशा प्रकारच्या विकृत प्रवृत्ती या समाजामध्ये तयार होत राहतील. पण त्या विकृत प्रवृत्तींना ठेचण्याचं काम देखील आम्ही सातत्याने करत राहू. मात्र हा प्रश्न सोडवत असताना हे लक्षात घेतलं पाहिजे की अशा प्रकारच्या प्रश्नावर राजकारण करणं योग्य नसतं. आज मला सांगा, या ठिकाणी या प्रश्नाच्या संदर्भात काही पक्षांनी सांगितलं आम्ही महाराष्ट्र बंद करू. माझा त्यांना सवाल आहे, दोन हजार वीस मध्ये नांदेडला बलात्कार झाला, तुम्ही चूप होतात, तुमचं राज्य होतं. एकवीस मध्ये साकी नाक्याला इतकी भयानक घटना घडली, तुम्ही काही बोलला नाहीत. एकवीस मध्ये पुण्यात सामूहिक बलात्कार झाला, तुमच्या तोंडातनं शब्द निघाला नाही. एकवीस मध्ये बीडमध्ये बलात्कार झाला, तुम्ही काही बोलला नाहीत. सिंधुदुर्गमध्ये झाला, तुम्ही काही बोलला नाहीत. अरे एवढंच काय, कोविड सेंटरमध्ये बलात्कार झाला, तुमच्या तोंडून काही निघालं नाही. आणि त्या कोविड सेंटरमध्ये दुर्दैवाने आमच्या एका बहिणीच्या गुप्तांगातनं स्वॅब घेण्याचा निंदनीय प्रकार झाला, तुमची तोंड उघडली नाही. त्या ठिकाणी कलकत्त्यामध्ये इतकं भयानक निघृण अशा प्रकारे आमच्या बहिणीवर अत्याचार झाला, तुम्ही तरी देखील ममता दिदीची तारीफ करत राहिलात, तुमच्या तोंडून निघालं नाही. आणि आता मात्र केवळ राजकीय हेतून प्रेरित होऊन या ठिकाणी बंद पुकारताय. अरे खऱ्या अर्थानं जर तुम्हाला आमच्या माता भगिनींची चिंता असेल तर एका सुरात सूर मिसळून आपण समाजामध्ये जागृती करू, एका सुरात सूर मिसळून अशा प्रकारच्या विकृतींना त्या ठिकाणी ठेचून काढू. पण तुम्हाला त्या ठिकाणी निव्वळ राजकारण करायचं आहे. अशा राजकारणाला आई जिजाऊंचा महाराष्ट्र कधी बळी पडणार नाही हे देखील या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून माता भगिनींनो, या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे की आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये चांगली कामं होत आहेत. आपल्याला कल्पना आहे, केवळ बहिणींकरता नाही भावांकरता देखील योजना आणली. दहा हजार रुपयापर्यंत आता त्यांच्या नोकरीमध्ये त्यांना सरकार पगार देणार आहे. आमच्या शेतकऱ्यांकरता योजना आणली, आमच्या शेतकऱ्यांना विजेचं बिल माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आता शेतकऱ्यांचं विजेचं बिल भरता भरावं लागणार नाही. आणि एवढंच नाही, आम्ही बारा हजार मेगावॅटचे सोलरचे प्रोजेक्ट सुरू केले. आता पुढच्या दोन वर्षानंतर आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज मिळेल, कोणालाही रात्री शेतामध्ये जाऊन काम करावं लागणार नाही आणि ती देखील मोफत वीज मिळेल. हा प्रयत्न आपण या ठिकाणी सुरू केला आहे. आज खरं म्हणजे पेसाचा प्रश्न निर्माण झाला. मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे, आमचं सरकार पहिलं सरकार होतं ज्या सरकारने पेसाच्या संदर्भात निर्णय घेतला. आम्ही पेसा भरती सुरू केली, पेसा भरती पूर्ण केली. काही लोक कोर्टात गेले, आम्ही हायकोर्टामध्ये जिंकलो. हायकोर्टाने सांगितलं तुमची
लवकरच आता त्याचं सुद्धा भूमिपूजन होऊन ती शाळा सुद्धा उभी राहते. मी हे का सांगतो, त्याच पावलावर पाऊल टाकून मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने निर्णय घेतला. एस एस सी नंतर मुलींना कोणा डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, पायलट व्हायचं, आणखी काय शिकू दे, त्या सगळ्याचे पैसे जे आहेत हे आमचं सरकार भरणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करणार आहे, आपली प्रत्येक मुलगी ही शिकलेच पाहिजे. एक लक्षात ठेवा, ज्या ज्या देशांबरोबर देशांमध्ये पुरुषांबरोबर महिला काम करतायत, शिकतायत, ऑफिसमध्ये प्रत्येक ठिकाणी, ते ते सगळे देश पुढे आहे. जपान पुढे आहे, युरोप पुढे आहे, अमेरिका पुढे आहे. पण जिथे महिलांना शिक्षण मिळालं नाही, मागे राहिले, ते देश अजूनही मागे आहे. पाकिस्तान असेल, भारत असेल, श्रीलंका असेल, अफगाणिस्तान असेल, नाही तर बांगलादेश असेल, कोणी असेल, मुलींच्या बाबतीमध्ये शिक्षणाची आणि त्यांना पुरुषांच्या बरोबर आणण्याचा प्रयत्न ज्यांनी ज्यांनी केला नाही ते देश मागे राहिले. कारण समाजामध्ये पुरुष पन्नास टक्के आणि महिला पन्नास टक्के, ह्या पन्नास टक्के ही जी शक्ती आहे महिला शक्ती, तिचा सक्षमीकरणाचं काम हे सरकार करत आहे. आणि म्हणून वेगवेगळे आपण निर्णय घेतले, अनेक गोष्टींचा उहापोह मुख्यमंत्री करतील, उपमुख्यमंत्री करतील. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचं काम आपण केलं, मागेल त्याला सोलर पंप, तीर्थयात्रा योजना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आखली. प्रश्न असा आहे की आजपर्यंत जवळजवळ सव्वा कोटी महिलांना या राज्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये पैसे पोचलेले आहेत. सव्वा कोटी, एक कोटी पंचवीस लाख भगिनींच्या खात्यामध्ये पैसे पोचलेले आहेत.
आणि आतापर्यंत जवळजवळ दोन कोटी अर्ज जे आहेत एकूण प्राप्त झालेले आहेत. आणि तुम्हाला खात्रीने सांगतोय, या सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे की आम्ही एक पाऊल पुढे टाकलेला आहे, प्रत्येक भगिनीला दीड हजार रुपये महिना, ते पाऊल कदापि मागं घेतलं जाणार नाही. पैशाचा पैशाची निर्मिती कुठूनही आम्ही करणार, त्यासाठी वाटेल तेवढे प्रयत्न झाले तरी ते आम्ही करणार आहोत, पण कदापि योजना बंद करून देणार नाही, बंद होणार नाही. एक घटना मागच्या आठ दिवसामध्ये झाली, दुर्दैव आहे, बदलापूरची घटना. माणुसकीला काळीमा फासणारी योजना, जी काही घटना झाली.
आम्ही नाशिक जिल्ह्याच्या, नाशिक शहराच्या ज्या शासकीय शाळा आहेत त्यालाही आम्ही अभियानाच्या अंतर्गत स्मार्ट स्कूलमध्ये रूपांतर करायला घेतलेलं आहे. महिला सन्मानाच्या ज्या अनेक योजना आपल्या शासनाच्या वतीने प्रगतीपथावर आहे त्याचा उल्लेख तर आपण करणारच आहात, परंतु मला असं वाटतं पाठीमागच्या काळामध्ये जी एक परभणी जिल्ह्यातली आपल्या विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याची जी दुःखद घटना झाली, मला वाटतं की मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय किती संवेदनशील असू शकतात. परभणी जिल्ह्याच्या एका आपल्या कन्येने, शेतकऱ्याच्या मुलीने, तिचे पालक तिच्या शिक्षणाची, उच्च शिक्षणाची फी भरू शकत नाही आणि म्हणून त्या कन्येने आपल्या आईवडिलांना त्रास नको म्हणून आत्महत्या केली. मला वाटतं की ही बातमी कळाल्याच्या नंतर रात्री दोन अडीच वाजता मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी या विभागाचे मंत्री महोदय चंद्रकांत पाटील साहेबांशी संपर्क साधला आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये परत ही घटना घडू नये आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या आपल्या विद्यार्थिनींना सरकारने आता ती जबाबदारी स्वीकारली. त्यांच्या फीची प्रतिपूर्ती शंभर टक्के. आता कोण डॉक्टर व्हायचं असेल, कोण वकील व्हायचं असेल, कोणाला इंजिनियर व्हायचं असेल तर या सर्व विद्यार्थिनींची फी आता सरकारच्या वतीने भरली जाणार आहे. मला वाटतं की हे एक आदर्श उदाहरण आपल्या सर्वांच्या समोर त्या ठिकाणी आहे. महिला सन्मान योजनेच्या अनेक योजनेच्या संदर्भामध्ये आता या ठिकाणी वक्तव्य ठेवली जाणारच आहेत. साहेब, काल रात्री इथं प्रचंड पाऊस झाला, सकाळी पण पाऊस येत होता, आम्हाला थोडी साशंका होती, परंतु आता आपण बघितलं की हे ग्राउंड तर कमी पडत आहे आणि रस्त्याने येताना सुद्धा अनेक माझ्या माता भगिनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला शुभेच्छा देण्याच्यासाठी येत आहेत, हे पण आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे.
मला वाटतं की अनेक महिलांच्यासाठी ज्या योजना आपण संपन्न केल्या, अगदी मुलगी जन्माला आल्याच्या पासून तर आमची पंच्याहत्तर वर्षाच्या पेक्षा जास्ती वयाच्या आजीच्या पर्यंत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.